yawal तालुक्यातील डोंगरकठोरा येथून सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मुक्ताई मंदिरासाठी पायी दिंडी निघाली आहे. गावातील गढीवरील विठ्ठल मंदिराचे चेअरमन भोजराज पाटील यांच्या सहकार्याने दरवर्षी ही दिंडी काढली जाते. यावर्षी देखील ही दिंडी मोठ्या उत्साहात निघाली असून मोठ्या संख्येत भाविक भक्तांचा यात सहभाग आहे. सदर दिंडी ही गावातून शोभायात्रा काढून मुक्ताईच्या दिशेने रवाना झाली असून ही दिंडी दिनांक चौदा february रोजी मुक्ताई मंदिरात पोहोचणार आहे.
खबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. डोंगरकठोरा तालुका yawal या गावातील गडीवरील श्री विठ्ठल मंदिराच्या वतीने मंदिराचे चेअरमन भोजराज पाटील यांच्या सहकार्याने दरवर्षी मुक्ताई मंदिर येथे पायी दिंडी काढली जात असते. तेव्हा मंदिराचे महाराज पराग महाराज, जगदीश मुरेकर, रवी पाटील, युवराज पाटील, ज्ञानदेव पाटील, धर्मा बाऊसकर यांच्या मार्गदर्शनाने व सहभागाने सदर दिंडी बुधवारी सकाळी गावातून शोभायात्रा काढून मुक्ताईच्या दिशेने रवाना झाली आहे. या दिंडीचे गावात विविध ठिकाणी सडे टाकून रांगोळ्या काढून महिला वर्गाकडून स्वागत देखील करण्यात आले. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येत भाविक भक्तांचा सहभाग आहे. ही दिंडी मोठ्या उत्साहात मुक्ताई मंदिराकडे मार्गस्थ झाली आहे. सदर दिंडी विविध गावात मुक्काम करीत दिनांक चौदा february रोजी मुक्ताई मंदिरात दाखल होणार आहे. या दिंडीच्या यशस्वीतेकरिता मधुकर पाटील, रेवा पाटील, अशोक कोलते, ज्ञानदेव जंगले, पंढरी फालक, वसंत फालक, मोरेश्वर फेगडे, जनार्दन जंगले, कुसुम जंगले, मीना कुंभार, इंदू सरोदे, शिंदू कोळी, सरस्वती कोळी, लता राणे, तनुजा पाटील, दिनकर पाटील, पांडुरंग जावडे, भोजू पाटील, युवराज फेगडे, हेमराज सरोदे, प्रदीप सरोदे, विलास राणेसह आदी परिश्रम घेत आहे.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथिकमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथिकने हजारो रुग्ण बरे केले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, टेन्शन या सर्व गोष्टी लक्षात घेऊन तसेच पेशंटला असणारा त्रास आणि त्या त्रासामुळे दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी पूर्ण समजून घेऊन योग्य तो उपचार केला जातो. होमिओपॅथी औषधाचा कुठलाच साईड इफेक्ट होत नसल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टरांकडे स्वतःचा उपचार घेण्याकरिता दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेणे आवश्यक आहे. डॉक्टरांच्या इतर व्हिजिट धुळे, छत्रपती संभाजीनगर येथे देखील आहे. दर रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत चंद्रकिरण मेडिकल धानोरा येथे देखील त्यांची व्हिजिट असते. डॉक्टरांना त्वचारोगामध्ये देखील धुळे येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव देखील आहे. तेव्हा रुग्णांनी डॉक्टरांकडे उपचार घेण्यासाठी सदर क्लिनिकमध्ये आठ ते बारा या वेळेत अपॉइंटमेंटसाठी भेट द्या आणि डॉक्टरांकडून योग्य उपचार करून घ्या.
थांब ना, थांब ना. तडून बी घेतो याक, अडून बी घेतो याक, तडून बी घेतो.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स. हॉटेल बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा जिमराह tours and travels, Javed Alam.
या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.